आजच्या डिजिटल युगात सायबर गुन्हेगारांपासून तुमचा स्मार्टफोन आणि वैयक्तिक डेटा संरक्षित करणे पूर्वीपेक्षा अधिक महत्वाचे आहे सायबर धोके सर्वत्र आहेत फिशिंग हल्ले डेटा चोरी आणि मालवेअर तुमची गोपनीयता आणि सुरक्षितता धोक्यात आणू शकतात पण चिंता करू नका मोबी आर्मर आणि एन कव्स दोन हे शक्तिशाली मोबाईल ऍप्स तुमच्या मदतीला आहे मोबी आर्मर तुमचा अंतिम मोबाईल सुरक्षा सहकारी मोबी आर्मर का खास आहे रिअल टाईम संरक्षण तुमच्या फोनला व्हायरस मालवेअर आणि फिशिंग हल्ल्यांपासून त्वरित आणि सातत्यपूर्ण संरक्षण द्या वेबसाईट स्कॅनिंग कोणत्याही वेबसाईटवर जाण्यापूर्वी तिची सुरक्षा स्थिती तपासा आणि सुरक्षित ब्राउजिंग सुनिश्चित करा क्यू आर स्कॅनिंग क्यू आर कोड स्कॅन करून त्यांची सुरक्षा पातळी त्वरित तपासा आणि हानिकारक किंवा संशयास्पद लिंक्स टाळा ओटीपी सुरक्षा तुमचे वन टाइम पासवर्ड सुरक्षित ठेवा सिम प्रदात्याकडून कॉल फॉरवर्ड इन सेटिंगचं अक्षम करून अतिरिक्त सुरक्षा स्तर जोडा वाईफाई सुरक्षा को वाईफाई नेटवर्क सुरक्षितते स्थिति तपा संभाव्य धोके ओा खा। सार्वजनिक आनी खासगी नेटवर्क सुरक्षित रहा एप विश्लेषण तुम्हार डि इन्स्टॉल के ऐप्स परवानग्या डेटा डेटावापर हमें संपूर्ण निरीक्षण मेवा डेटा ब्रीज अहवा तुम्हारा ईमेल डेटा लीकस त्वरित सूचना मेवा और तुम्हारी ओख सुरक्षित ठेवा ऑनलाइन अकाउंट ट्रैकिंग विशिष्ट ईमेल आई डी वैर के लिए सोशल मीडिया खाती शोधा संख्या जा मोबी आर्मर हे एकाच ठिकाणी मोबाईल सुरक्षा प्रदान करणारे ऍप आहे जे तुमच्या वैयक्तिक डेटाचे संरक्षण आणि ऑनलाईन करते एम कवच दोन तुमच्या अँड्रॉइड डिव्हाइस साठी विश्वसनीय संरक्षण सी द्वारे विकसित केलेले एम कव्च दोन हे ऍप नवीन सायबर धोके टाळण्यासाठी डिझाईन करण्यात आले आहे एम कवच दोन तुमच्या सुरक्षिततेची खात्री कशी देते मशीन लर्निंग आधारित धोका विश्लेषक प्रगत मशीन लर्निंग तंत्रज्ञानाद्वारे मालवेअर शोधते आणि सायबर हल्ल्यांपासून संरक्षण देते सुरक्षा सल्लागार तुमच्या डिव्हाइसच्या एकूण सुरक्षा स्थितीचा आढावा देते रूट स्टेटस वायफाय कनेक्टिव्हिटी युरएसबीडी बगिंग आणि हॉटस्पॉट सेटिंग्ज तपासते लपवलेले बंदी घातलेले ॲप्स शोधणे तुमच्या डिव्हाइसवरील धोका निर्माण करणारी किंवा बंदी घातलेली ऍप्स ओळखते आणि त्यांचे विश्लेषण करते ॲप अद्ययावत माहिती दीर्घकाळ अपडेट झालेले ऍप्स ओळखते आणि तुम्हाला वेळेवर अपडेट करण्यास मदत करते ऍडवेअर स्कॅनर ऍडवेअर स्कॅन करून तुमचा फोन अनावश्यक जाहिरातींमधून मुक्त ठेवतो एम कवच दोन है एंड्रॉइड डिहाइसेस एक आधुनिक सुरक्षा साधन आहे, जे तुम्हारा सर्व बाजूं संरक्षित मोबी आर्मर आणि एम कवच दोन आज डाउनलोड करा तुमच्या मोबाइल सुरक्षेवर नियंत्रण मेवा कारण तुमची सुरक्षा सर्वात महत्वा है